शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Agricos Pranjal. आज आपण जाणून घेणार आहोत मका पिकाचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे लष्करी अळी. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण तिच्यापासून जर आपल्याला आपल्या पिकाचे संरक्षण करायचं असेल तर कुठला प्रभावी प्रतिबंधात्मक उपाय आपण करू शकतो ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज आपल्याला सांगणार आहे. तर चला तर मग बघूयात काय काय आहेत प्रतिबंधात्मक उपाय. पहिला उपाय म्हणजे पीक फेरपालट करा. सतत मका, ज्वारी, बाजरी अशी गवतवर्गीय पिकं त्याच प्लॉटमध्ये घेऊ नका. त्याऐवजी कडधान्य किंवा तेलबिया घ्या. त्यामुळे लष्करी अळीचा जीवनक्रम मोडला जातो. दुसरा उपाय म्हणजे लवकर पेरणी करा. संपूर्ण गावात एकत्रित पेरणी करा किंवा एका वेळी पेरणी करा आणि लवकर पेरणी करा. उशिरा पेरणी केलेल्या पिकावर कीड सर्वात जास्त हल्ला करते. तिसरा उपाय म्हणजे निरोगी बियाणे वापरा. प्रमाणित बियाणांवर थायमेथोक्झाम 30% FS हे 10 मिली प्रति किलो बियाणे अशा पद्धतीने प्रक्रिया करा. चौथा उपाय म्हणजे सापळे वापरा. प्रत्येक एकरात 4 फेरोमोन सापळे नक्की लावा. हे कीड प्रादुर्भावाचा इशारा देतात आणि कीड नियंत्रित ठेवतात. पाचवा उपाय म्हणजे जैविक नियंत्रण वापरा. ट्रायकोग्रामा चिलोनिस ही परोपजीवी किडीची अंडी प्रति एकर 50,000 प्रमाणात दर 10 दिवसांनी सोडावीत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या किडीचं नियंत्रण होऊ शकतं. सहावा उपाय म्हणजे शेती स्वच्छ ठेवा. तण, गवत आणि मागील पिकाचे जे अवशेष असतील ते नष्ट करा, कारण या ठिकाणी लष्करी अळी ही आपली अंडी घालत असते. सातवा उपाय म्हणजे आवश्यकतेनुसारच रासायनिक फवारणी करा. जर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये जर अळी दिसली तर त्यानंतर तुम्ही क्लोरांट्रेनिपोलची फवारणी घेऊ शकता किंवा इमामेक्टिन बेन्झोएटची देखील तुम्ही फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व प्रतिबंधात्मक उपाय जर आपण वेळेवर केले तर आपल्या मका पिकाला लष्करी अळीपासून पूर्ण संरक्षण मिळेल आणि आपलं उत्पादनही वाढेल. माहिती जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.